हॅलो फ्रेंड्स, मी Dr.pallavi. केसांच्या समस्या अशा असतात की ज्यांना दूर करण्यासाठी आपण वेगवेगळे घरगुती उपाय करतो. यापैकी काही काम करतात तर काही उपाय हे काम करत नाहीत. जर तुमचे केस रुक्ष, निस्तेज, डॅमेज होत आहेत, जास्त प्रमाणात गळत आहेत, पांढरे होत आहेत, त्यांची वाढ होत नाही आहे किंवा केसांना चमक, मऊपणा नाही आहे, तर ग्लिसरीन तुमच्या ह्या सर्व समस्या कमी करू शकते, दूर करू शकते. होय फ्रेंड्स, ग्लिसरीन स्किनच्या सोबत केसांच्या विविध समस्या दूर करण्यासाठी तुमची मदत करू शकते. फक्त याचा उपयोग कसा करायचा हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. सगळ्यात आधी जाणून घेऊयात की ग्लिसरीन काय असते. ग्लिसरीन हे एक झाडापासून मिळणारे तेल, पशु उत्पादने व पेट्रोलियमपासून बनवले जाते. हे एक शुगर अल्कोहोल असते जे फॅटसारखे दिसते, जे कलरलेस व ट्रान्सपरंट द्रव्य आहे, ज्याचा उपयोग स्किन व केसांसाठी केला जातो. हे हवेमधील ओलसरपणा शोषून घेऊन केसांना सॉफ्ट, सिल्की, शायनी बनवते. ग्लिसरीन केसांना लावावे की नाही? ग्लिसरीन त्या लोकांनी लावावे ज्यांचे केस हे रुक्ष, ड्राय, कुरुळे आहेत, जाड, फ्रिझी म्हणजेच विखुरलेले असतात. जर तुमचे केस जास्त तुटत असतील, गळत असतील तर ते त्यांना थांबवण्यास मदत करते. हे 24 तासापर्यंत त्वचेला हायड्रेट ठेवते, त्यामुळे स्कॅल्पला पोषण देऊन केसांमधील कोंडा, ड्रायनेस कमी करून केस मऊ, चमकदार बनवते. ग्लिसरीनचा उपयोग विविध प्रकारांनी केला जातो. हे तुमच्या केसांच्या प्रकारावर अवलंबून असते. जर तुम्हाला DIY उपाय करायचे असतील तर तुम्ही शुद्ध ग्लिसरीन वापरले पाहिजे. केसांवर पाणी व ग्लिसरीन एकत्र करून लावल्याने केस हे कंडिशन्ड होतात, ज्यामुळे रुक्ष केस हे सॉफ्ट, सिल्की, शायनी होतात, मऊ होतात. हे मिश्रण केस शॅम्पूने धुतल्यानंतर केसांवर लावून 10 मिनिटांनी पाण्याने धुवून टाकावे. केसांमध्ये खाज व कोंडा कमी करण्यासाठी गुलाबजल व ग्लिसरीन यांना केसांच्या स्कॅल्पवर लावावे. ग्लिसरीनच्या नियमित वापराने केसांमधील कोंडा कमी होतो. जर तुमचे केस हे दुमुहे असतील म्हणजेच स्प्लिट एंड्स असतील तर तुम्ही केसांच्या टिप्सवरती ग्लिसरीन लावून ही समस्या दूर करू शकता. फ्रेंड्स, आज पुरते इतकेच. अजून नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती कशी वाटली हे नक्की सांगा. Thank you.